आज आपण बनवणार आहोत मस्त असं कैरीचं लोणचं. तर चला बघूया कसं बनवलंय. एकदम पारंपरिक पद्धतीने बनवलेलं आहे.
आंबं घेतले ते असं मस्त एकदम आणि स्वच्छ धुवून रासा रासा पाण्यात ठेवलं होतं. सकाळपारी काढून चांगलं फॅन खाली वाळवून घेतले पुसून एकदम. आणि किती छान आहेत बघा आंबं बी असे मोठे मोठे आहेत. आता ह्याला कापून घे घेऊया. ते असं काढून घ्यायचं पुढचं, हे आंब्याचं असतं की नाही हे सगळं काढून घ्यायचं. तर इथं बघा काढून घेतलंय, आता कापून घेऊया. हे काय इथं घरातच असं तोडून घ्यायचं, मिस्टर तोडून द्यायला लागले ते. असं तुम्हाला कसं बारीक मोठं करू वाटतंय करू शकताय. मी चार फोड्या करायला लागले आणि ह्याच्यातले गुटले असे काढून घ्यायचे, असे काढून घ्यायचं साईडला. आता सगळं फोडून असंच घेऊया. बघा मस्त असं आंबं कापून घेतले ते, बारीक मोठं बी कापून घेतले. तुम्हाला कसं आवडते बघा तसं कापून घेऊ शकताय तुम्ही. मी मध्यम बी ठेवले आणि एक एक लहान बी केलेत बघा. तर आता मस्त कापून घेतले. आता त्याच्यात टाकूया अर्धी वाटी बघा मीठ घेतले, अर्धी वाटी बघा हळद आहे. मिक्स करून घेऊया. हातानेच करायचं म्हणजे लागतंय चौकडं सगळ्याला, ह्याला नाही आंब्याच्याला लागतंय. या बघा चौकड असं मीठ लावून घेतलंय. आणि पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, एकदम हात असं वाळलेलं पाहिजे तर. आणि मस्त लावून घेतले बघा, चौकड लागले बघू शकता, एकदम जवळनं दाखवले मी तुम्हाला. सगळ्या फोडीला मीठ लागले. आता काय करूया, रासा रासच ना झाकून ठेवूया, असं झाकून ठेवूया आणि सकाळपारी बघूया आपण. तर बघा आपण काल ठेवलं होतं लोणचं, मीठ लावा मीठ लावून मीठ हळद लावून ठेवलं होतं. तर बघू शकता आता ह्यानं किती पाणी सोडलंय बघा. आता काय करूया, जरा मिक्स करून घेऊया. असं मिक्स करायचं बघा. आता एक बुट्टी ठेवल्या, त्याच्यावर चाळण ठेवल्या. आता हे आंबं ओतून घेऊया, म्हणजे पाणी पडतंय सगळं खाली.
तर बघा सगळं पाणी काढून घेतलंय, एवढं पाणी निघाले आपलं आंब्यातलं, बघू शकताय तुम्ही एवढं पाणी निघालंय. आता काय करूया ह्यांना असं जरा पाच मिनिटं चाळणीवर ठेवूया. आता बघा पाच मिनिटं झाले, आता सगळं वतून घेऊया आंबं एका प्लेट. आता काढून घेतले बघा. आता उन्हात ठेवूया आपण, असं पसरून का नाही उन्हात ठेवूया एक पाच घंटा उन्हात वाळवून घेऊया चांगलं. बघा सगळं आंबं उन्हात पसरून घेतले ते. आता पाच घंट पाच तास वाळवून घेऊया, मग आपण संध्याकाळी भेटूया.
बघा आपण वाळू घातलं होतं लोणचं, मस्त असं वाळलंय, बघू शकताय तुम्ही, छान असं वाळलंय. आता ह्याला ठेवूया साईडला. आता इथं काय काय मसाला घेतले बघूया आपण. तर इथं घेतले बघा तेलाचे एक पाकिट घेतलंय, घेतलंय ते लवंग घेतलंय, दालचिनी घेतली, इलायची घेतल्या चार पाच इलायची घेतले, तर सगळं मिळून एक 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 चमचा घेतले बघा. आणि इथं मोहरीची डाळ घेतली अर्धी वाटी, इथं भंगी पुडी घेतलेली आहे, घेतलंय बडीशेपू घेतलाय अर्धी वाटी, मीठ घेतलंय, हळद घेतल्या, गूळ एक अर्धी वाटी घेतल्या म्हणजे सपाट वाटी घेतल्या बघा. आणि मसाला घेतलाय. गॅस घेऊया लावून, कढाई ठेवल्या, दालचिनी भाजून घेऊया पहिलं, हलकंसं भाजून घेतले बघा, एका प्लेटात काढून घेऊया. ह्याच्यातच टाकूया काळं मिरं, त्याला बी हलकंसं भाजून घ्यायचं. छान भाजले, काढून घेऊया. आता लवंग भाजून घेऊया, भाजायचं. आता याला बी काढून घेऊया प्लेटात एका. आता बडीशेपू बी भाजून घेऊया, जास्त नाही भाजायचं, हलकंसंच भाजायचं, थोडासा कलर चेंज झालाय बघा. आता भाजले या, काढून घेऊया. जरा मोहरीची डाळ भाजून घेऊया, थोडीशी, जास्त नाही भाजायचे. भाजले काढून घेऊया. तेल बी गरम करायला ठेवूया, तेच कढाई घेतल्या.
आता चांगलं गरम करून घेऊया. आता बडीशेपू थंड झाले बघा, मिक्सरला लावून घेऊया. टाकायचं दालचिनी, टाकायची लवंग बी थोडी टाकायची, थोडी ठेवायची, काळं मिरं बी थोडंसं ठेवायचं आणि थोडंसं लावायचं. एवढं एवढं ठेवलेलं आहे मी. वाटून घेऊया, जास्त बारीक करायचं नाही. बघा असं मिक्सरला बारीक करून घेतलं, जास्त बी बारीक करायचं नाही, आबडधोबड करायचं. ते घेतलं बघा, ते बी आपलं चांगलं गरम झालंय. गॅस करूया बंद. टाकूया मोहरीची डाळ एका बुट्टीत. आता हे मिक्स मसाला करून घेतलेला, ती पावडर थोडीशी घेतल्या, म्हणजे आपण पहिली बी हळद लावून ठेवलेली आहे. आता ह्याच्यातच टाकूया दालचिनी, काळं मिरं, लवंग. इलायची बघा अशी फोडून घेतले मी, ते टाकूया. लवंग टाकूया, भाडगी मिरची टाकूया, पावडर टाकूया, मीठ टाकूया, अचार मसाला. जरा थंड झालंय, जास्त नाही. आता ह्याच्यातच टाकून घेऊया गूळ. गूळ सगळं मिक्स करून घेऊया. तर बघा थंड झालंय या आणि किती मस्त झालाय बघा, कलर बी किती छान आलाय. मिक्स करूया. कैरी आहे त्या ह्याच्यात टाकूया. आता सगळ्या कैऱ्या टाकल्या ह्याच्यात. आता छान असं मिक्स करूया. तर बघा मस्त असं मिक्स करून घेतलंय, किती छान झालंय बघा. आता थोडे वेळ असंच ठेवूया आणि नंतर ना डब्यात भरून घेऊया. एखाद्या काचेच्या डब्यात भरा, भरणीतनी भरा. आजची रेसिपी कशी वाटली ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा आणि शेवटपात्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया सहा वाजता संध्याकाळच्या. तोंडपातूर बाय.